चलो.
तर रामकृष्ण मंडळी, गोरा कॉलनी इथून निघाल्यानंतर 12 किलोमीटरवर तपोवन नावाचा आश्रम आहे. तुम्ही आले तर इथंच थांबा. खूप सुंदर व्यवस्था आहे आणि खूप लोकांचा व्यवहारही खूप चांगला आहे, कारण हे लोक आपल्या महाराष्ट्रातले भरपूर इथं लोक आहेत. आणि इथं जे स्वामीजी राहतात पूर्णानंदजी स्वामी, ते सुद्धा आपल्या महाराष्ट्रामधलेच आहेत. आणि यांचा व्यवहार, यांचं बोलणं एकदम खूप छान आहे. तर मी तरी म्हणेल, जर तुम्ही आले तर इथं थांबा आवर्जून. आणि जर जमेलच तर गुरुवारी थांबा, कारण इथे जे स्वामीजी आहेत त्यांचं गुरुवारी दर्शन होतं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा.
तर केदारेश्वर आश्रमातून निघाल्यानंतर आम्ही पुढे आलो. इथं मा नर्मदा परिक्रमा सेवा हा आश्रम आहे. खूप सुंदर व्यवस्था आहे. इथं आम्ही मस्त पोटभर जेवलो, बाजरीची भाकर आणि पातोडीची भाजी. आणि इथं जवळच शनिदेवाचं मंदिर आहे 1 किलोमीटरवर. तिथं जाऊन सुद्धा आम्ही दर्शन करून आलो. खूप सुंदर व्यवस्था आहे. तुम्ही सुद्धा इथं या आणि कुंभेश्वर महादेवाचं दर्शन घ्या. नर्मदे हर.
बोलवा.
चल मंडळी, चल.
इकडे पाय, इकडे पाय.
तर मंडळी, आम्हाला जायचं आहे नीलकंठ धाम. तिकडून रोडनं जर गेलं तर 9 किलोमीटर आहे. आम्ही आलो शॉर्टकट, पण इकडून सगळा रस्ता असा चिखलानं भरलेला आहे. तरी पण आमची मंडळी सगळी आनंद घेत जात आहे.